अकोल्याच्या शहर पुरवठा विभागात रेशन कार्ड दुरुस्ती, नूतनीकरण आणि नाव समाविष्ट करण्यासाठी नागरिकांना मोठ्या प्रमाणात रांगा लावाव्या लागत आहे. मंगळवारी अशाच रांगेत दोन महिलांमध्ये वाद होऊन शाब्दिक खळजंगी झाली आणि एकमेकींवर हात उगारण्यात आले, ज्यामुळे काही वेळ तणावाची स्थिती निर्माण झाली. दरम्यान यावेळी एका महिलेने मध्यस्थीमुळे वाद निवडला. 2 महिन्यांपासून नाव कमी करण्यासाठी अर्ज करणाऱ्या वृद्ध महिलेला अद्याप सेवा न मिळाल्यामुळे संताप व्यक्त करण्यात आला. तांत्रिक अडचणीमुळे नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत असून वारंवार वाद निर्माण होत आहेत. याकडे पुरवठा निरीक्षकांनी लक्ष देण्याची गरज आहे.
हे ना, समजा 2 महिन्याच्या आधीपासून आम्ही कार्ड जमा केलेला आहे की इथून आम्ही पुण्याला गेलो राहायला. पुण्याला राहायला गेलो तरी मग कार्ड, आमचं कार्ड तिकडं पाहिजेत ना, तिथं जमा केलं म्या कार्ड. आणि ते त्याला जमा करून सने की माझे सगळ्याचे नावं कटले. माझ्या नावावर होतं कार्ड, सगळ्याचे नावं कटले, पण माझंच नाव नाही कटलं. हे चार वखत आली मी, चारही वखत म्हणते तिथून म्हणते कटलं नाव, इथून म्हणते कटलं नाव, तिथं म्हणते तर कटलंच नाही नाव.
काय त्रास होत आहे तुम्हाला?
हा?
त्रास काय होत आहे या विभागात?
त्रास काही नाही, पण हे चक्रच मारायला लावतेत ना. मागं हे कागद दिला, आता हे कागदही चालत नाही म्हणते तर. तिथं म्हणते कटलंच नाही नाव, माझ्याच नावावर कार्ड होतं, माझ्या हा, नाही.
त्रास होत आहे का तुम्हाला इथं? त्रास?
काय सांगा? लाईनमध्ये तर आताच लागलं समजा. लाईनचं काय नाही आहे, पण इथं कामं नाही होऊन राहिले ना. लाईनचं काय, लाईनचं तर मागं पुढं होतेच. इथं नाही कामं होऊन राहिले ना.
कोणतं विभाग आहे?
हा?
राशन कार्डचं?
रेशन कार्ड. माझं नाव का, माझ्याच नावावर होतं इथं कार्ड. सीताबाई.